मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील 17 सप्टेंबरपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे सहाव्यांदा आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत असून शासन त्यांच्या आमरण उपोषणाची दखल घेत नाही. त्यामुळे पाटील यांनी उपचार घ्यायला नकार दिला आहे. परंतु दिनांक 24 सप्टेंबर रोजी दुपारी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडल्याने त्यांना अस्वस्थ वाटू लागले. हे पाहून त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिलांनी त्यांना उपचार घेण्यासाठी विनंती केली. मात्र जरांगे पाटील कोणाचेही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि उपचार करण्यासाठी आलेल्या डॉक्टरांना आल्या पावली परत जावे लागले. या सर्व प्रकाराने उपस्थित महिलांना मनोज जरांगे पाटील यांची काळजी वाटून गहिवरून आले. काही महिला तर धाय मोकलून रडताना दिसल्या. मनोजदादा उपचार घ्या असे म्हणून महिलांनी मनोज जरांगे पाटील यांना उपचार घेण्याचा आग्रह केला. यावेळी अनेक महिलांना अश्रू अनावर झाले होते. Shivshahi News प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.